आता असं आहे, जर आम्ही म्हटलं congess पार्टीच british माणसांनी काढली, ब्रिटिशांनी काढली किंवा विदेशी बाहिनी माणसांनी काढली, तर त्याचा काय अर्थ आहे? त्याच्यामुळे विनाकारण असे स्टेटमेंट आता म्हणजे हा काँग्रेसचा प्रॉब्लेमच आहे की अजूनही ते जुन्या खोट्या गोष्टी, त्यांना असं वाटतं एक काळ होता की ते खोटं बोलायचे आणि काही लोकांना खरं वाटायचं. आता थोडी तो काळ राहिला. आता ते खोटं बोलले तर लोक एका मिनिटात त्यांना एक्सपोज करतात. आणि जेव्हा मग सत्य बाहेर काढणं सुरू होतं आणि मग ज्यावेळी नेहरूजींचं पत्र आमचे प्रधानमंत्री वाचून दाखवतात की ज्याच्यामध्ये नेहरूजींनी आरक्षणाला सरसकट विरोध केलेला आहे, आरक्षण पद्धतीच नको असं नेहरूजी म्हणतात. असं म्हटल्याबरोबर म्हणतात तुम्ही इतिहासात का जाता, नेहरूजींना का टार्गेट करता? दुटप्पी लोक आहेत. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिये होता है क्या.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.